महाड आगारात 76वा अमृत महोत्सवी भारतीय संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा. काल दिनांक 26 नोव्हेंबर रोजी महाड आगारात 76वा अमृत महोत्सवी भारतीय संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या व छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांच्या घोषणांनी आगार दुमदुमून गेला. तसेच जगातील अलौकिक अशा भारतीय संविधानाबद्दल उपस्थितांना मार्गदर्शन करून कर्मचारी आणि प्रवासी बांधवांना भारतीय संविधानाच्या प्रती भेट देण्यात आल्या. यावेळेस आगार व्यवस्थापक स्थानक प्रमुख श्री उदय हाटेसाहेब, AWS Shri Daware साहेब, सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री अमोल खाडे साहेब, सहाय्यक वाहतूक निरीक्षक श्री तुषार हाटे साहेब, श्री झटाम साहेब, श्री रुचित चिनके साहेब, संदीप नागरगोजेसह बहुसंख्येने राप कर्मचारी उपस्थित होते.
उद्देशिका, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची वाचन होत आहे. सर्वांनी त्यांच्यासोबत पॅडिंगसोबत बोलायचं.
भारतीय संविधान उद्देशिका. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकांस सामाजिक, न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.
शाळा सुटल्यापासून.